शिवाजी महाराज आणि त्यांच्या निष्ठावंत मावळ्यांनी स्वराज्याची वज्रमूठ उगारून हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये मराठ्यांच्या विजयाची भगवी पताका अभिमानाने फडकवली आणि हे स्वराज्य खऱ्या अर्थाने रयतेने रयतेसाठी उभं केलेलं हिंदवी स्वराज्य म्हणून जगाच्या पाठीवर प्रस्थापित झालं. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे निष्ठावंत मावळे जरी काळाच्या पडद्याआड गेले असले तरी इतिहासाच्या पडद्यावर ते नेहमी झळकत राहतील, असंच त्यांचं शौर्य आहे. आणि म्हणूनच उभ्या जगाला सर्वांच्या त्यागाची, पराक्रमाची, निष्ठेची जाज्वल्य गाथा सांगणाऱ्या योद्ध्यांना, छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांना मी प्रथमतः त्रिवार वंदन करतो, अभिवादन करतो. खर तर आज या शिवविचार जागर या कार्यक्रमानिमित्त आज या ठिकाणी मी बोलत असताना या ठिकाणी सर्व सन्मान्य आदरणीय रथी महारथी आणि सर्वच मातब्बर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. वेळाभावी सर्वांच्या नावाचा नामोल्लेख करणं या ठिकाणी मला शक्य नाही, त्यामुळे मी सर्वांची माफी मागून दिलगिरी व्यक्त करतो. खर तर मित्रांनो, आज मला या शिवनेरी किल्ल्यावरतून एक कवीचे शब्द आठवतात की ते असं म्हणतात की अरे देखो मुल्को मराठों का, यहाँ शिवाजी डोला था. अरे देखो मुल्को मराठों का, यहाँ शिवाजी डोला था, मुगलों की ताकत को जिसने तलवारों पर तोला था. हर पत्थर को आग लगी थी, हर पत्थर एक शोला था. बोले हर हर महादेव, बच्चा बच्चा बोला.